क्षेत्र ओलिताखाली आणण्यासाठी प्रयत्नशील आमदार शहाजीबापू पाटील. बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेचे एखतपूर शिवणे गावचा समावेश ड्रोन सर्वेद्वारे करण्यात आला. वंचित 12 गावांसाठी वरदानदायी ठरलेले स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेचे पहिल्या टप्प्यात पंपगृहाचे बांधकाम, ऊर्ध्वगामी नलिका बांधकाम, वितरण कुंड, मुख्य गुरुत्वीय नलिका, बंदिस्त नलिका तसेच फीडर नलिकेच्या कामाची सुमारे 299 कोटी 21 लाख 33 हजार रुपयांची निविदा प्रसिद्ध झाली. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेत नव्याने सांगोला तालुक्यातील एखतपूर आणि शिवणे गावचा नव्याने समावेश करण्यात आला आहे. या योजनेतून 14 गावांना लाभ होणार असून सिंचन प्रकल्पातून तालुक्यातील अधिकाधिक क्षेत्र ओलिताखाली आणण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याची ग्वाही शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेचे शिवणे व एखतपूर गावचे ड्रोनद्वारे सर्वे करण्यात आला. यावेळी आमदार शहाजीबापू पाटील बोलत होते. यावेळी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, माजी पंचायत समिती सदस्य सुभाष इंगोले, सरपंच दादासाहेब घडगे, शंकर जाधव, विजय इंगोले तसेच महादेव शिंदे, प्रवीण नवले यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी बोलताना शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील म्हणाले की, गेल्या 25 वर्षापासून बासनात गुंडाळलेले सांगोला उपसा सिंचन योजना पुन्हा कार्यान्वित करण्यासाठी सातत्याने पाठपुरावा या योजनेला नव्याने मंजुरी मिळवून घेत 12 वंचित गावातील 39,000 एकर क्षेत्राचा यामध्ये समावेश केला. तालुक्यातील वरदानदायी असलेल्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन प्रकल्प 883 कोटी 78 लाख रुपयांच्या खर्चाचा मंत्रिमंडळाची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन प्रकल्पातून सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगर, आचकदानी, बागलवाडी, सोनलवाडी, अजनाळे, वाकी, शिवणे, नरळेवाडी, येलमर मंगेवाडी, बंडगरवाडी, चिकमहूद, कटफळ, खवसपूर तसेच जुनी लोटेवाडी, नवी लोटेवाडी व इटकी या गावांचा समावेश होत आहे. एकही गाव सिंचनापासून वंचित राहू नये यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून या योजनेत एखतपूर आणि शिवणे गावाचा नव्याने समावेश केला आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघातील शेतीला हक्काचे पाणी मिळवण्यासाठी सातत्याने पाठपुरावा सुरू असल्याचे शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी आवर्जून यावेळी सांगितले.